नमस्कार, मी स्मिता, Smita Creation's मध्ये आपलं स्वागत करते. आज आपण पाटाभोवतालची रांगोळी शिकणार आहे. तर आपल्याला आता रक्षाबंधन आहे, हे प्रत्येक सणाला आपल्याला पाटाभोवताल रांगोळी आपण असंही काढतोच. तर ती रांगोळी अशी ठेवली जाते, त्यामुळे इतकी छान दिसते ती. तर त्याला लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. ही बघा, अशी रांगोळी बनवायची आहे आपल्याला. तर याला लागणारं साहित्य हे बघा, 6 नंबरचे पांढरे मणी घेतलेले, 6 नंबरचे ह्याच्या पोपटी चॉकलेटी 6 नंबरचेच आहे, जांभळे 6 नंबरचेच आहे, सर्व 6 नंबरचे मणी घेतलेले आहे. हा नायलॉन धागा, कैची, सुई ही नेहमीप्रमाणे. चला करायची सुरुवात. हे बघा, आता सुरुवातीला मी 4 मणी घेणार आहे. सुरुवातीचे 4 मणी. ही पट्टी तर बरेचदा सांगितलेलीच आहे, तर तुम्हाला येतेच, आणि समजा नाही येत लक्षात आली तरी मी आता सांगतेच आहे. समजा नाही समजली तरी सुद्धा तुम्ही पहिल्या व्हिडिओ माझ्या बघू शकता, तिथे मी शिकवलेलीच आहे. हे बघा, अशी गाठ मारून द्यायची. आता हे पुढचे मणी घ्यायचे. हे बघा, इथे गाठ मारली गेली आहे. आता आपल्याला पुढचे मणी घ्यायचे आहे आपल्याला. तर हे जेवढे मणी पूर्ण घेतले तेवढे पॅक होते ते, एवढंच. हे बघा, अशी पूर्ण मणी जर एक एक घेतले तर पॅक होऊन जाते. हा उरलेला दोरा आपण कट करून टाकू. आता यात 3 मणी ओवाळायचे आहे, 3 मणी ओवाळायचे आहे. ही पट्टी जवळपास आपल्याला, आता तुमचा पाट मोठा असेल तर मोठी पट्टी बनवावी लागेल. माझा पाट जास्ती मोठा नसल्यामुळे मी छोटी केलेली आहे. तर 20-22 चे घर आपण स्क्वेअर केले पाहिजे, चौकोन. हे बघा, आता ही अशी पट्टी मी करते, तुम्ही पण सुरुवात करा करायला. तर प्रत्येक वेळी 3-3 मणी घ्यायचे आणि ते पट्टी पूर्ण करायची.
ही अशी, हे बघा, हे ओढून घेत जायचं म्हणजे मग विण आपली टाईट राहते, नाही तर मग सैल होऊन जाते एकदम, कशी व्यवस्थित दिसत नाही सैल जर झाली तर. हे बघा, आता ही पट्टी मी अशी बनवलेली आहे. तर आता ही पट्टी आपण अशी घ्यायची आहे. स्क्वेअर कसा करायचा आहे चौकोन तसा मी शिकवते आता तुम्हाला. हे बघा, हा आपल्याला साईडचा मणी घ्यायचा आहे. हा साईडचा, जेव्हा डबल पट्टी करतो तेव्हा सुद्धा साईडला आपण असाच मणी घेतो, पण आपल्याला डबल पट्टी नाही करायची आहे, फक्त आपल्याला एवढं डिझाईन करायला हे करते. इथे पट्टी करायची आता तयार. ही बघा, तीन तीन मणी घ्यायचे आहे, इथे 3 घेतले. हे बघा असं, तर एकाच मण्यातून काढायचं. ओके, आता थोडं फिरवून घ्यायचं म्हणजे आपल्याला सरळ पडतं घ्यायला. हे असं, हे असं, हा मणी, हा परत 3 मणी ओवायचे. प्रत्येक वेळी तीन तीन मणी घेऊनच ही पट्टी अशी पूर्ण करायची आहे आपल्याला. मी शिकवायसाठी छोटी करते, तुम्ही तुमच्या पाटाच्या मापाने मोठी पट्टी करून घ्या. ही बघा अशी. आता ही पट्टी अशी तयार करा तुम्ही. हे बघा, हे अशी पट्टी केलेली आहे. आता या साईडला इकडे कशी न्यायची ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, हा साईडचा मणी घ्यायचा आहे आपल्याला. हा मणी घेऊन परत 3 मणी ओवायची, अशीच पट्टी तयार करायची आहे आपल्याला. तर तीन तीन मणी घेऊन तयार करायची तेवढी पट्टी. हे बघा, हे अशी.
हे जे आहे हे थोडंसं फिरवून घेतो आपण सरळ हात पडण्यासाठी, असं. आता हे पूर्ण पट्टी एवढी करायची आहे. तसेच 3-3 मणी घेऊन करायची. मग खालचं डिझाईन मी तुम्हाला सांगते. हे बघा, आता आपल्याला हे खालचं डिझाईन बनवायचं आहे. त्यासाठी मी आता तुम्हाला कशी सुरुवात करायची ते सांगते. मग इथे कसं घ्यायचं ते सांगणार आहे. त्यासाठी इथे एक धागा मी हा आता याला गाठ मारायची आपल्याला, तर असं मधूनच घ्यायचा आणि गाठ मारायची. ही गाठ अशी मारली की दिसत नाही ती गाठ, म्हणून आपण अशी गाठ घेतो. हे बघा, ही गाठ बारीक बारीक बसते तर दिसत नाही आणि पॅक पण बसते. हे बघा आता असं हे आता इथून इथे मणी ओवायचे आहे. 3 पोपटी मणी ओवणार आहे. 3 पोपटी मणी नंतर हा जांभळा मणी एक, हा जांभळा घेतला. त्यानंतर व्हाईट 2 घेतले. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कलर तुम्ही इथे घेऊ शकता. तुम्ही 2 कलरची केली तरी चालेल. मला हे असे घ्यायचे होते, छान वाटतायत म्हणून मग रंगीबिरंगी कलर सगळे घेतले मी. आता बघा परत पांढरे घ्यायचे. परत एक जांभळा आणि 3 पोपटी मणी परत. 3, हे बघा. तर आता हे जेव्हा आपण हे घेतो ना, तर हे इथे 5 मणी मध्ये सोडायचे असतात आपल्याला. 1 2 3 4 5. तर हा पाचवा मणी सोडताना इथे मग आपल्याला असं हे बघा, 1 2 3 4 5, सहाव्या मण्यातून आपल्याला असं काढायचंय. ही अशी डिझाईन तयार होईल.
हे बघा, आता हे आलं तुमच्या लक्षात. मग आता असेच हे पुढचंही घ्यायचंय. 5 मणी मध्ये सोडून द्यायचं, सहाव्या मण्यात घ्यायचंय आपल्याला. पुढे पण तसंच करायचंय, 5 मणी सोडून द्यायचे आणि सहाव्या मण्यातून आपल्याला घ्यायचं आहे. तर हे तुम्ही सुरू करायचंय खालचं डिझाईन. असं करत पूर्ण रांगोळी तयार होऊन जाईल तुमची. ठीक आहे. तर कशी वाटली तुम्हाला पाटाभोवतालची रांगोळी हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि यावर्षी आता रक्षाबंधनच्या दिवशी तुम्ही अशी रांगोळी बनवून भावाच्या पाटाभोवताल तुम्ही हे रांगोळी ठेवा. तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.